नमस्कार मंडळी, माझं नाव Sanket. स्वागत आहे तुमचे नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा आज एक नवीन वीकेंड, संध्याकाळचे पाच वाजले आहेत. मगाशी माझी अशीच केक खायची इच्छा झाली म्हणून मी भक्तीला बोललो आज केक बनवशील का. तिने केक बनवला, आता प्रोसेसमध्ये आहे, पण आम्ही त्याची सगळी प्रोसेसचा व्हिडिओज घ्यायचा विसरलो. बट येस, आता मायक्रोवेव्हमधून नाही, not microwave, ओव्हनमधून आम्ही जेव्हा तो केक काढू त्याच्या पुढचा ॲटलिस्ट मी व्लॉग करू शकेन. आणि मस्त केक झाला आहे. इच्छा झाली होती खायची, तर भक्तीने इच्छा पूर्ण केली आहे. Thank you Bhakti. Final product हातात आहे माझ्या, मस्त झाला आहे, फ्लफी एकदम. आता टेस्ट करतो. हम्म, मस्त झालंय, सक्सेस. आता आम्हाला ओल्ड पोर्टला जायचं आहे संध्याकाळी सात वाजता. काहीतरी भक्तीने शो शोधलाय लाईटिंगचा, तो बघायला. जाम कंटाळा आलाय बाहेर जायला, पण जा जाईन, थोडा टाइमपास पण होईल. आता भक्ती फ्राईड राईस बनवते. Good morning. काल भरपूर पाऊस होता, त्यामुळे प्लॅन फ्लॉप झाला, नाही जाऊ शकलो. आज नेक्स्ट मॉर्निंग आहे. आज मी क्रिकेटला चाललो आहे सॅटर्डे, तर थोडा दोन तास प्रॅक्टिस करू आणि त्याच्यानंतर इकडे एक प्लास दे आर्टला फेअर आहे. I don't know जायला मिळेल की नाही, because थोडा रिप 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 पाऊस आहेच. सो बघू. इंडियन्स आणि क्रिकेट जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात जा, हे कॉम्बिनेशन असणारच. फायनली पावसाने कृपा केली आहे आणि नेहमीप्रमाणे आम्ही दोघं एलिव्हेटरकडे प्लास दॅटला फेअर बघण्यासाठी. जायंट व्हीलमध्ये बसणार होती, भीती नाही वाटणार?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
तिकडे जायंट व्हील आहे, छोटंसंच आहे, आप-, आपलं असं काय माउंट मेरीसारखं मोठं नाही आहे, पण स्टील थोडी मजा. ही युकाम युनिव्हर्सिटी आहे, University of Quebec and Montreal. आतमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर एक डायनासॉर ठेवला आहे, not dinosaur पण त्याचं स्केलेटन, कंकाल. आणि समोर मला माहीत नाही जशी खूप लाइटिंग दिसते आहे, तिकडेच आपलं डेस्टिनेशन आहे. पोचलो आहे, गर्दी खूप जास्त दिसते आहे,
लाइटिंगच लाइटिंग आहे.
लाइटिंग लाईटी आहे फुल. आता बघू आम्ही एंट्री करतो आणि तुम्हाला दाखवतो.
इकडे त्यांनी असं, एक मिनिट थांब Bhakti, इकडे त्यांनी असं स्केटिंगचं एक बनवलंय लोकांसाठी. आणि हे आहे जायंट व्हील, फ्री आहे बसायला, पण लाईन असणार भरपूर.
जत्रा लागली, जत्रा.
<laughs> जत्रा लागली आहे. मस्तच बनवलंय लाइटिंग.
खाली वाकून गेला बिचारा.
फ्री डीजे आहे, फ्री डीजे, पण गाणी सगळी फ्रेंच मध्ये आहेत. एवढी झाली आहेत लोक. इकडे काहीतरी गेम आहे, सिरावे एक मॉइश्चरायझिंग क्रीम आहे, तर त्याचा गेम आहे हा. लाईन तर भरपूर आहे.
सेफ्टी वेफ्टी पूरा है ना?
अरे सेफ्टी गया. आम्हाला लाईन मिळाली आहे और इसकी फटी है और तुम लोग भी धक्के धक्के करने लगा.
यार ये चार राउंड से ज्यादा हो गए, चार राउंड से ज्यादा हो गए ये।
नहीं, ज्यादा होता है, ज्यादा
क्या नहीं पागल है, झूठ बोल रहा है, चार राउंड से ज्यादा होता है।
नहीं, ज्यादा ही होता है, प्रॉपर होता है. चला, आमचा नंबर आलाय. आमचे आमचे दोन फ्रेंड्स आता चालले आहेत. इस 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 हंसी के पीछे का राज बताओ, इस हंसी के पीछे का राज बताओ.
एकाची फाटली आहे.
मुझे फर्क ही नहीं पड़ता, ऐसे मैं करता रहता हूँ. I been to many many amusement park before.
चलो चलो सर, आगे लाईन आगे बढ़ाओ.
बसलो आहे जायंट व्हील मध्ये, मागे चालू आहे सगळ्यांचं. Bhakti, कसं वाटतंय?
एक्साइटेड.
मोठ्याने बोलावं लागेल.
पण पण इथे मुंबई सारखी मजा नाही येणार आहे, एकदम स्लो चालणार आहे.
हा, पण तरी पण ठीकच आहे ना. हे बघा, इथे स्केटिंग बद्दल मी बोलत होतो, ते ही स्केटिंग आहे.
आणि हा वरतून नजारा. रुक, आएगा तू नीचे आएगा. बहुत ऊपर ले आए रे, अभी तो बहुत जोर से घूमना है. लाइट बंद हुआ बे, अब मजा आएगा. And this is my friend for you. Wow, खूप सुंदर वाटतंय. आम्ही I think टॉपला आहोत आणि this is start. Wow, super. हाँ, वो तो बोला मैं तुझे. हे बघा, हे दोघं काय करतायत, रोहित आणि श्वेता. अरे, सेल्फी लेके दुनिया गई रे. छान, मस्त वाटलं. हा ट्रॅक पण खूप सुंदर केलाय आणि तिथे बघा किती गर्दी आहे. छान माहोल आहे. हे काहीतरी मेपल सिरपच आहे.
Mais je peux te le faire, là. Je peux t'en faire un aussi, là. Juste si tu sautes trois fois puis tu tournes deux fois. Parfait, défi accepté. Attends, laisse-le figer un peu.
अशा प्रकारे विकेंडची सांगता झाली आहे. आम्हाला वाटलेलं आम्हाला जायंट मध्ये बसायला नाही मिळणार, पण मिळालं.
पण मिळालं, नशीब चांगलं होतं आपलं.
आमचं नशीब चांगलं होतं. त्याच्या पण मी क्लिप्स टाकीनच. अं,
आता सगळं बंद झालंय, डीजे पण क्लोज, सगळं क्लोज झालंय तिथे.
सगळं बंद झालंय. आम्ही सगळं बंद करूनच आता जातो घरी, जेवतो आणि उद्यापासून पुन्हा सुरुवात. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर do like, share and comment आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. See you in the new vlog.